छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. श्रीमद भागवत क संगीत कथा आणि हरिनाम कीर्तन सप्ताहाला सुरुवात झाली आहे. भागवत कथा वाचक हरिभक्तपरायण श्री परमेश्वर महाराज जळगावकर यांच्या सुंदर मधुरवाणीतून भागवत कथेचा भाविक भक्त लाभ घेत आहे. भागवत कथा दहा एप्रिल बुधवार ते सतरा एप्रिल बुधवारपर्यंत भाविक भक्तगण यांनी श्रवणाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे. भागवत कथा सकाळी नऊ ते बारा आणि दुपारी तीन ते पाच रोज सात दिवस काकडा आरती सकाळी पाच ते सहा, रोज सात दिवस हरिपाठ संध्याकाळी पाच ते सहा, सात दिवस कीर्तनाचा लाभ घ्यावा. दहा एप्रिल बुधवार रोजी हरिभक्तपरायण श्री शिवा महाराज ठाकूर यांचे दणदणीत कीर्तनाचा लाभ भाविक भक्तांनी लाभ घेतलाय. अकरा एप्रिल गुरुवार रोजी हरिभक्तपरायण रेखाताई महाराज मुक्ताईनगर यांची सुंदर मधुरवाणीतून कीर्तनाचा श्रवणाचा भक्तांनी लाभ घेतलाय. तसेच बारा एप्रिलला शुक्रवार रोजी हरिभक्तपरायण श्री दिनेश महाराज चिखलीकर यांचा कीर्तन होणार आहे. तर तेरा एप्रिल शनिवार रोजी हरिभक्तपरायण नेहाताई महाराज सोनार यांचं कीर्तन होणार आहे. चौदा एप्रिल रविवारी हरिभक्तपरायण श्री मनोज महाराज दुसखेडा यांचं जाहीर कीर्तन, तर पंधरा एप्रिल सोमवार रोजी उमेश महाराज जळगावकर यांच्या सुंदर मधुर वाणीतून कीर्तनाचा लाभ घ्यावा. सोळा एप्रिल मंगळवार रोजी हरिभक्तपरायण श्री सुजित महाराज जळगावकर यांचं कीर्तनाचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. दहा एप्रिल ते सतरा एप्रिल रोज सात दिवस रात्री साडेआठ ते साडेदहा कीर्तन सप्ताहाचा पंचक्रोशीतील भक्तांनी श्रवणाचा लाभ घ्यावा. पंचक्रोशीतील गायनाचार्य हरिभक्तपरायण अरुण महाराज वडगाव, हरिभक्तपरायण श्रीराम महाराज सारगाव, अरुण महाराज जामठी, ईश्वर महाराज, विठ्ठलसिंग ठाकूर, भगवान पाटील, प्रतापसिंग पाटील, प्रवीण पाटील, गोलू पाटील, दिलीप गायकवाड, मृदुंगाचार्य तबलावादक आणि हरिभक्तपरायण गणेश महाराज चिंचोली, हरिभक्तपरायण नारायण पाटील, बळीराम चौधरी, ऑर्गन वादक हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज बेटावद, हार्मोनियम वादक पंडित शंकर सरोदे, टाळकरी भजनी मंडळ उपस्थित होते. येवती रेवती, जामठी, लोणवाडी, बेटावद खुर्द, बेटावद बुद्रुक, धोनखेडा पंचक्रोशीतील मोठ्या संख्येने भाविक भक्तगण उपस्थित होते. मारुती देवस्थान ट्रस्टचे आयोजक उपस्थित होते. प्रल्हाद गायकवाड, सुरेंद्र पाटील, सरदार सिंग पाटील, सुनील मालकर, सोपान मालकर, श्रीकांत पाटील, भगवान पाटील, प्रेमराज पाटील, पुंडलिक पाटील, भिका महाजन, महिला, पुरुष, बालगोपाळ इत्यादी उपस्थित होते. सतरा एप्रिल रोजी सकाळी दहा ते बारा काल्याचं कीर्तन हरिभक्तपरायण परमेश्वर महाराज जळगावकर यांच्या सुंदर मधुरवाणीतून कीर्तन होणार आहे. जामठी येथील गावकरी आणि पंचक्रोशीतील नागरिकांनीही लाभ घ्यावा. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव बोदवड.